नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. गुंजवणी प्रकल्पाचे मुख्य जलवाहिनीचे काम जुलै 2026पर्यंत पूर्ण करा, मुख्यमंत्री फडणवीस यांचे आदेश. जुलै 2026पर्यंत गुंजवणी प्रकल्पाच्या मुख्य वितरिकेचे काम पूर्ण करून पाणी पुरंदर, भोर आणि वेल्हा तालुक्यातील शेतीला उपलब्ध करून देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज 15 जुलै रोजी दिले आहेत. पुरंदरचे आमदार विजय शिवतारे यांनी अधिवेशन काळात गुंजवणी प्रकल्पाबाबत बैठक घेऊन मार्ग काढण्याची मागणी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली होती. त्यानुसार ही बैठक आज विधानभवन मुंबई येथे पार पडली. यावेळी बैठकीला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार विजय शिवतारे, कृष्णा खोरे महामंडळाचे कार्यकारी संचालक हनुमंतराव गुणाले, अधीक्षक अभियंता HT Dhumal, कार्यकारी अभियंता स्वप्नील कोडुलकर, उपअभियंता नयन गिरमे यांच्यासह L&T कंपनीचे अधिकारी उपस्थित होते. गुंजवणी प्रकल्पाला सन 2019मध्ये 1313 कोटी रुपये खर्चास मान्यता मिळाली होती. परंतु कोविड आणि मधल्या काळातील कुमार्गगतीमुळे प्रकल्प अनेक वर्ष थांबला. त्यामुळे प्रकल्पाच्या किमतीत वाढ होऊन जवळपास 1892 कोटी रुपये इतकी प्रकल्पाची किंमत झाली. आजच्या बैठकीत या सुधारित रकमेच्या मान्यतेसाठी राज्य तांत्रिक सल्लागार परिषदेने 20 दिवसात प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडावा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. याशिवाय मार्च 2027पर्यंत प्रकल्पातील लघुवितरिका आणि उपवितरिका पूर्ण कराव्यात, जेणेकरून थेट शेतात पाणी पोचेल असेही निर्देश यावेळी देण्यात आल्याचे आमदार शिवतारे यांनी सांगितले.